हे हो.
ही पत्रिका घे.
गुलाबजामुनचा रंग.
सर्वांनी लग्नाला यायचं.
हो, अवश्य येऊ.
अवश्य.
हा पेढा घेऊन तुझा संसार सुखाचा आणि गोड कर.
आनंदाचा भरभराट ठेव.
नक्कीच.
आणि लवकर गोड बातमी पण दे.
हळदी कुंकू, हळदी कुंकू, हळदी
नक्की.
हळदी कुंकू दे.
कुंकू वहिनी.
हे हळदी कुंकू घेऊन तुझं सौभाग्य अखंड राहो.
तुझं सौभाग्य वाढव.
अखंड राहू दे.
हा मोगऱ्याचा गजरा, अशीच नेहमी फुलून आणि हसत राहा.
मग ते दोन्ही दे.
मा- माहेरी पण आणि सासरी पण.
सासरी पण.
हो.
तुझ्या आयुष्यात भरपूर अडी अडचणी येतील, पण त्याचे काटे कधीच तुझ्या पायाला टोचू नको.
येताना सगळं.
व्हाईट कलरची चप्पल दे गेले.
हे एकदम तुझं जसं तुझे ही साडी जशी तुझी लाज वाचवेल तशी तू तुझ्या कुटुंबाची लाज वाचव आणि ह्या त्या पदराखाली सर्वांना सामावून घे.
नक्की.
आणि ही फळं रोज खा, हेल्दी राहशील.
नक्की.
Be strong woman.
आणि हे जे तुझे केस आहेत ते असे दाट राहो, जसे आम्ही तुझे केस एवढे दाट ठेवले तसे तुझ्या नवऱ्याने पण तुझे केस दाट ठेव.
जास्त जास्त हा, हे बरोबर बोलते ना.
हातावरची मेहंदी जसे जसा ह्या हातावरची मेहंदी तुझ्या हाताचं सौंदर्य वाढवेल, रंग चढवेल, तसं तुझ्या प्रेमाचा रंग आयुष्यभर चढत राहो.
मयूर बरोबर.
मयूर बरोबर.
काही बोलली.
तू ये ना व्हिडिओमध्ये.
जसा हा नारळ वरून कडक कठोर आहे पण आतून प्रेमळ आहे, असे तुला कितीतरी कठोर शब्द तुझ्या कानी येतील, पण ते तू गोड मानून सामावून घे.
गोड
आणि त्याची जसं हा नारळ आतून गोड आहे तशी तू सर्वांकरता गोड बनून राहा.
तशीच तू गोड राहा.
नक्की.
ह्या टिकल्या जशा आपण आपल्या कपाळावर सजवतो ना, तशीच घरात टिकलीसारखी सजून राहा. सगळ्यांनी विचारलं पाहिजे नियती कुठे आहे.
ते परकर आहे.
तो राहू दे.
सिंदूर
सिंदूर कुठे राहिलं? लिपस्टिक आणि
लिपस्टिक कडी
ठेवा.
हे सगळं एकत्र घे.
पिन पण हा एकत्र
पैसे पण पद्धत नाही, ते नाही, ती पिशवी आहे, तेवढंच आहे, ते घेऊन जा.
हे हा जो क्लिप आहे हा जसं तुझ्या केसाला घट्ट पकडेल पकडून ठेवेल तसाच तू तुझ्या आयुष्यात तुझ्या कुटुंबाला घट्ट पकडून ठेव. कितीही बोलले संसाराला घट्ट पकडून ठेव, कधीच त्या मागे फिरण्याचा विचार नको करूस.
किती लोक बोलले, किती काय करेल, विचार करेल.
हे पैसे आमच्याकडे जेव्हा येईल तेव्हा आमच्यासाठी खाऊ घेऊन यायचं.
ओके. हा, आणि हा पेरू, ह्याच्यामध्ये लाखो करोडो बिया आहेत.
हा पेरू.
तसे तुझ्या आयुष्यात येणारे लाखो करोडो नातेवाईक आहेत. जसे ह्या बिया आहेत पण त्याच्यातला जो गर आहे तो लोकांना आनंद देतो, तसं ह्याच्यातल्या बिया बाजूला करून तू पण लोकांच्या आनंदामध्ये सहभागी हो.
तसंच
सहभागी राहा.
सहभागी हो.
हॅपी केळवण.
हॅपी केळवण.
Thank you.